जिल्ह्यातील एक भयानक घटना. एका शाळेत जाणाऱ्या मुलीसोबत त्याच्याच गावातील चार टवाळखोरांनी काय प्रकार केलाय, जो पाहून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. देशाच्या इतिहासात इतका भयंकर प्रकार सांगली जिल्ह्यामध्ये कधीच घडला नव्हता. गावातील शेतकरी कुटुंबातील एक गरीब मुलगी शाळेत तो दररोज शाळेत जायची आणि दररोज ते टवाळखोर त्याचा रस्ता अडवायचे. रस्ता अडवून त्याच्यावरती वेगळाच अत्याचार करायचं. जो प्रकार कोणत्या सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्या गावामध्ये घडलाय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. ही घटना कुठे घडली, कोणत्या गावात घडली याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नेमका प्रकार काय घडला, घरच्यांनी प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांचं एक भयानक सत्य, चार टवाळखोर पोरांनी त्या मुलीसोबत नेमकं काय केलंय तो भयानक प्रकार पोलिसांच्या तपासात आल्यानंतर उघड झालाय. काही बाब्या इतक्या भयानक होत्या की ही ऐकून त्याच्या आई वडिलांना देखील चक्कर आली. त्यांच्या आई वडिलांच्या डोळ्यातून आसरू आली आणि ते अक्षरशः मुलीनं आत्महत्या केली घरात. नेमका हा प्रकार काय झालाय याची संपूर्ण माहिती डिटेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सांगलीच्या आटपाडी तालुक्याला करगणी गावात दहावीत राहणारी शिकणारी ही मुलगी, ती अभ्यासात अत्यंत हुशार होती. स्पर्धा परीक्षेसाठी तयार करायची. शाळेतही तिला चांगले मार्क्स मिळायचे. आर्मी विषयी तिला प्रचंड प्रेम. मोठं होऊन आर्मीमध्ये जायचं तिचं ते एक स्वप्न होतं. त्यासाठी ती पहाटे पाच वाजता उठून व्यायाम करायची, रनिंगला करायला जायची. पण याच मुलीनं स्वतःला संपल्याची घटना घडल्यानं सांगली जिल्हा आदरला. तिने स्वतःला संपवण्याचा मागचं कारणही तितकंच धक्कादायक होतं. गावातल्या चार टवाळखोर मुलाकडून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात होता. तिच्यावर अत्याचार करण्यात आला होता. वारंवार फोन करूनही वारंवार फोन करूनही तिला धमक्याही दिल्या जात होत्या. शेवटी हा प्रकार असह्य झाला आणि सोमवारी सात जुलैला घरी तिने टोकाचं पाऊल उचललं. करगणीमध्ये घडलेल्या या प्रकारानंतर गावकऱ्याकडून देखील संताप व्यक्त केला जातोय. या घटनेचा निषेध व्यक्त करताना गावानं कडकडीत बंद पाडलाय. पण या सगळ्या प्रकरणात मुलीच्या नातेवाईकाकडून आरोपीवर राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप देखील दाखल करण्यात आलाय. आता या आरोपीची बेकरी देखील असल्याचे समोर येते. ही टवाळखोराचा अड्डा असल्याची बेकरी या मुलाकडून त्रास देणारी महत्वाची घटना घडत आहे. ही एकटीच मुलगी नाही तर यात गावातल्या अनेक मुलीचा देखील समावेश आहे असं देखील गावकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, काय झालं, मुलीच्या नातेवाईकांनी केलेले आरोप काय आहेत आणि पोलीस तपासात नेमकी कोणती माहिती समोर आली, या सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुरा युट्यूब चॅनल. या प्रकरणात पीडित मुलगी ही करगणी गावातच तिच्या कुटुंबासोबत राहत होती. गावातल्याच माध्यमिक शाळेत ती दहावीत शिकत होती. पण मागच्या काही दिवसापासून शाळेत जाणं हे तिच्यासाठी अवघड झालं होतं. ती जेव्हा शाळेत जायची किंवा शाळेतून घरी परत यायची तेव्हा रस्त्यात तिला काही मुलाकडून त्रास दिला जायचा. ही मुलं तिला चिडवायची, तिचा पाठलाग करायची, शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायची. तसंच वारंवार फोन करूनही तिला त्रास दिला जायचा. या मुलापैकी राजू विठ्ठल गेंड यांनी तिच्याकडे शारीरिक संबंधाची देखील मागणी केली होती.
पीडित मुलीने या सगळ्यासाठी साफ नकार दिला होता, पण त्याची मागणी धुडकावून लावल्यानंतर राजू गेंड यांनी त्या मुलीवर जास्तच दबाव टाकायला सुरुवात केली. अशातच एके दिवशी शाळेच्या रस्त्यावरून जात असताना राजू गेंड त्या मुलीला जबरदस्तीने गावातल्या एका खोलीत घेऊन गेला. तिथे तिच्यावर अत्याचार केला. या सगळ्याचा प्रकरणाचा व्हिडिओ त्यांनी शूट केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या पीडित सोबतची मुलगी बहिणी होती आणि बहिणीसमोरच तिच्यावरही अत्याचार झाल्याचं काही माध्यमाकडून माध्यमाकडून देखील समजत आहे. हा प्रकार एवढ्यावर थांबला नाही. त्यानं राजू गेंड त्या मुलीवर शारीरिक संबंध ठेवले नाही तर तिचा व्हिडिओ देखील व्हायरल करेल अशी धमकी देखील देऊ लागला. शिवाय त्याच्यासोबत नाही तर तिच्या मित्रासोबत देखील शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला जात होता. हा सगळा छळ, त्या मुलाच्या धमक्या सहन करणे पीडित मुलीला असह्य झाले. शेवटी सहा जुलैला रात्री घरात जेवण वगैरे झाल्यानंतर पीडित मुलीने या सगळ्याची माहिती घरच्यांना दिली. आपल्या मुलीसोबत इतकं सगळं घडल्याचं ऐकून तिच्या घरच्यांनाही अतिशय धक्का बसला. पण रात्री रात्रभर झाल्यामुळं त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी या संदर्भात पोलिसांकडे तक्रार करण्याचं ठरवलं. त्यानुसार सगळीकडे झोपायला गेले, पण त्या दुसऱ्या दिवशी सकाळी ती मुलगी जगातच नव्हती. मुलीच्या घरच्यांनी तिचा मृतदेह आढळून आला आणि अक्षरशः आई वडिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मुलीच्या आई वडिलांनी आक्रोश फोडला. आपली मुलगी जगात नाही, आपल्या मुलीसोबत इतकं वाईट घडलं. पण त्या मुलीला न्याय देण्यासाठी लवकरच त्यांनी पोलीस ठाणे देखील गाठलं आणि पोलिसाकडे तक्रार करायचं ठरवलं होतं. तर मग रात्री नेमकं असं काय घडलं, त्या मुलीला असा टोकाचा निर्णय का घ्यावा लागला, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. याबाबत मुलीच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी काय माहिती दिली, त्यासोबतच या प्रकरणातील आरोपी आणि पोलिसांसोबत काही तक्रार देखील त्यांच्याकडून करण्यात आल्या. मुलीच्या काकांनी दिलेल्या माहितीनुसार सहा जुलैला रात्री नऊच्या सुमारास मुलीने त्याच्यासोबत काय घडलं हे सगळं तिच्या आईवडिलांना सांगितलं. त्याच्यानंतर तिच्या वडिलांनी देखील उद्या पोलिसांमध्ये तक्रार करू असं देखील सांगितलं. पण रात्रीच त्या मुलीने पुन्हा या मुलीला कॉल करून फार त्रास द्यायला आणि त्यामुळेच रात्रीच तिने जीवन संपवलं असं तिच्या काकाचं म्हणणं आहे. मुलीचा मृत्यूदेह बघून तिच्या काकांनी आटपाडी पोलिसांनी गाठलं, पोलीस ठाणे गाठलं आणि फोन करून बोलावून घेतलं आणि पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी रुग्णालय देखील दाखल केला. त्यावेळी सुरुवातीला स्वतःला संपल्याची तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली होती, पण त्याचवेळी त्याच मुलीने आदल्या रात्री दिलेल्या माहितीच्या आधारावर नातेवाईकांनी तिला त्रास देणाऱ्या चार जणांची नावे देखील पोलिसांना सांगितली आणि त्याच्या विरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी केली. पण कित्येक तास गुन्हा दाखल करण्याची मागणी करूनही पोलिसांनी राजकीय दबावामुळे गुन्हाही दाखल करून घेतला नाही असे आरोप देखील या मुलीच्या काकाने केलेत. संपूर्ण दिवस निघून गेल्यानंतर शेवटी पोलिसांनी त्या मुलीला जीवन यात्रा संपवण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या त्या चार जणांवर गुन्हा दाखल केला. अत्याचाराचे गुन्हे त्याच्यावरती दाखल केले आणि त्यानंतर गावकऱ्यांनी आठ जुलैला आटपाडी पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन केले. भागातील इतर राजकीय नेत्याच्या मदतीने दबाव टाकण्यात आला. त्यांच्यानंतर या घटनेच्या संदर्भात पोलिसांनी राजू विठ्ठल गेंड, ramdas gaikwad, Rohidas Sarjerao Kharat आणि अनिल नाना काळे यांच्या आटपाडी पोलीस ठाण्यात अत्याचाराविरोधात चौघावर देखील गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पीडितेच्या काकाचं म्हणणं आहे. या आरोपीबद्दल गावकऱ्यांनी केलेले खुलासे अतिशय धक्कादायक आहेत. मुख्य आरोपी राजू गेंड याची गावातच एक बेकरी आहे. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार राजूची बेकरी हा टवाळखोर मुलांचा अड्डा बनलाय. दहा ते पंधरा जण मुलांचा एक ग्रुप, त्यातीलच एक मुलं कधी त्या मुलींना कॅडबरी घेऊन कधी खाण्याच्या कॅडबरी घेऊन देऊन कधी खाण्याच्या बहाण्याने बोलतात, त्यांच्याशी गोडगोड बोलून त्यांच्याशी नंबर घेतात. दीदी म्हणून आधी एखादा मुलगा मुलींना मेसेज करतो, त्यानंतर या मुलीवर अत्याचार केला जातो. या बेकरीत एक खोली आहे आणि त्याच्या वरच्या मजल्यावर एक खोली आहे आणि तिथे या मुलींना नेलं जातं आणि त्या ठिकाणी अत्याचार केला जातो. इतराकडून त्याच्या व्हिडिओ देखील शूट केला जातो. पण या सगळ्या मुलीच्या गरीब शेतकरी कुटुंबात असल्यामुळे त्या तक्रार देखील करू शकत नाहीत आणि त्यामुळे या आरोपींची हिंमत वाढत गेली, असे आरोप नातेवाईक आणि गावकऱ्याकडून देखील करण्यात आले. राजूकडे दोन मोबाईल आहेत, त्यात मुलींचे अठ्ठावीस ते तीस व्हिडिओज आहेत. या व्हिडिओच्या सिरीज देखील या मुलाने बनवून ठेवलेत, असे आरोप देखील गावकऱ्यांनी केलेत. राजू गेंडचे वडील सावकारीचा धंदा करतात, जास्त व्याजदराने कर्ज देतात. त्यांना दोन जिल्ह्यातून तडीपार देखील करण्यात आलं होतं, पण त्याच्यावरची तडीपारची जी घोषणा आहे ती कशी हटवली असा सवाल देखील गावकऱ्यांनी केला होता. या सगळ्यात आरोपीवर राजकीय वरदहस्त आहेत का, त्यामुळे इतके गंभीर गुन्हे करूनही याच्याविषयी तक्रार करायला किंवा पोलीस तक्रार नोंदवून घ्यायला तयार नाहीत का, असा आरोप देखील गावकऱ्याकडून केला जात आहे. आणि पीडितेच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल केल्यानंतरही पोलिसांकडून योग्य त्या प्रकरणाचा घटनेचा तपास केला जात नव्हता. बेकरीतला राजू गेंडनं लॉजच बनवलं होतं, पण तरी देखील घटना घडल्यानंतर दोन दिवस पोलिसांनी ना त्यांच्या बेकरीमधले सीसीटीव्ही फुटेज तपासले, ना तिथल्या खोल्याची तपासणी केली. आरोपी गावातल्याच असल्यामुळे दोन आरोपींना गावातल्या लोकांनीच पोलीस स्टेशनमध्ये आणलं असे देखील सांगण्यात येते. राजू गेंड हा या प्रकरणातील मुख्य संशयित मानला जात असून देखील त्याच्यावर ramdas gaikwad याला देखील गावकऱ्यांनी मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. गावकऱ्यांनी मारल्यानंतर जखमी झालेल्या रामदासला उपचारात देखील दाखल करण्यात आलं होतं. मात्र पोलिसांकडून गंभीर गुन्हे दाखल करू नये म्हणून असा देखील दबाव नातेवाईकांवर टाकला जात होता, असे आरोप देखील मुलीच्या काकाने केले. जेव्हा गावातील लोकांचा दबाव वाढला तेव्हा अखेर पोलिसांनी आरोपीवर पॉक्सो अंतर्गत तसंच भारतीय न्यायसंहितेच्या कलम सहाशे बेचाळीस एम चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल केल्याची माहिती दिली जाते. या घटनेत गुन्ह्याची नोंद असली तरी आणखी दोन आरोपी फरार होते आणि तसंच गावातील लोकांकडून पोलीस तपासात कसूर करत असल्याचे आरोप देखील त्यांच्यावरती या सगळ्याच्या गोष्टीचा त्रास होतोय. यामुळे कोणत्या गोष्टी समोर येतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.